म्हणजे युक्त आहार झाला, युक्त विहार झाला, युक्त चेष्टा म्हणजे युक्त कर्म, युक्त स्वप्नावबोधस्य. झोप एवढ्या मात्रेत असावी की ज्यामुळे जागे झाल्यावर निद्रा आणि आळसाने आपल्याला त्रास होता कामा नये, अशी झोप असावी असं सांगितलं. त्याला सांगितलंय युक्त स्वप्नावबोधस्य. आपल्याला हे माहिती आहे की लवकर उठावे, लवकर झोपावे, लवकर उठावे, हे सगळे नियम आपल्याला आधीपासून माहितीच आहेत. तेच सगळे ह्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आता ह्या ध्यानयोगामध्ये आहार कसा करावा, विहार कसा करावा, झोपावं किती, जागावं किती, हे सगळं सांगितलेलं आहे. योगो भवती दुःख हा, अशा प्रकारे यथोचित आहार विहार इत्यादी करणाऱ्या ध्यानयोगाचा दुःखाचा अत्यंत अभाव करणारा योग सिद्ध होतो. आणि मग दुःखाचा वियोग होतो, आपोआपच आपल्या शरीराला आराम वाटायला लागतो, उत्साह वाटायला लागतो. परमात्म्यामध्ये मन ठेवल्यामुळे तो जो ध्यानयोगी असतो तो कसा होतो, प्रसन्न चित्त होतो नेहमी. मग आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जरी हा श्लोक ध्यानयोगासाठी सांगितला गेला आहे, आता बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये की आपल्या मनात येतं की आम्ही काही योगी नाही आहोत, त्यामुळे आम्ही हे सगळं कसं करायचं. पण युक्त आहार विहार, युक्त झोपणे, युक्त जागणे या गोष्टी आपल्यासाठी पण आहेतच ना. म्हणजे आपण निरोगी राहू शकतो, त्याच्यामुळे आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त चांगलं जीवन जगू शकतो. मग त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला सांगितलंय की त्यांनी आपल्या दिवसाचे भाग पाडलेले आहेत की आपल्याजवळ 24 तास आहेत. छान आहे माहिती आहे आणि जमलं तर करतील पण काही लोक, त्यामुळे मी सांगते की आपल्याजवळ 24 तास आहेत आणि आपल्यासमोर 4 कामं आहेत. 4 भाग केले 24 तासाचे, 6 चौक 24, 6 6 तास. मग आहार विहार, भोजन करणे, चालणे फिरणे या शारीरिक आवश्यक कार्यासाठी 6 तास द्यायचे. चालणं फिरणं, आहार विहार आणि भोजन याच्यासाठी 6 तास. नंतर नोकरी धंदा कमवण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी जे काय काम करतो आपण, शेती, व्यापार, नोकरी, त्याच्यासाठी 6 तास. झोपण्यासाठी 6 तास. आणि जागणे, जागण्याचा अर्थ या ठिकाणी फार छान सांगितला आहे की जागणं म्हणजे काय, की भगवत प्राप्तीसाठी जप, ध्यान, साधन, भजन, कथा, कीर्तन इत्यादीसाठी 6 तास द्यावे म्हणून सांगितलंय. आपण काय करतो, एक 10 मिनिटामध्ये देवाची पूजा उरकून टाकतो आणि झालं, आपली भक्ती झाली त्या ठिकाणी. असं नाही आहे. तर त्यांनी सांगितलंय भगवत प्राप्तीसाठी 6 तास द्या. या 4 गोष्टींचेही त्यांनी भाग केलेले आहेत, म्हणजे 2-2 गोष्टींचे 2-2 विभाग केले आहेत. एक आहे उपार्जन आणि एक आहे व्यय.
म्हणजे आपण काहीतरी मिळवत असतो आणि काहीतरी खर्च करत असतो. तर मनुष्याजवळ काय भांडवल आहे? एक आहे धनधान्य संपत्ती आणि दुसरं आहे आयुष्य. या दोन गोष्टी आपल्याकडे आहेत. मग त्याचा खर्च कसा करायचा आणि त्याचा व्यय कसा करायचा आणि उपार्जन कसं करायचं, म्हणजे मिळवायचं कसं, याचं एक छान त्यांनी दिलं आहे की धनधान्यावर विचार केला तर उपार्जन अधिक केले तर चालेल, परंतु उपार्जनापेक्षा अधिक खर्च केल्याने काम चालणार नाही. म्हणून आहार विहारामध्ये 6 तास न घालवता 4 तासातच काम भागवावे आणि शेती, व्यापार इत्यादी 8 तास, म्हणजे 6-6 तासाचं आधी गणित केलं होतं, तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की आहार विहारामध्ये आपण 4 तासच घालवा आणि 8 तास म्हणजे त्याच्यातले 2 तास काढून इकडे घालवा आणि 8 तास मात्र तुम्ही कमाई करा, धनधान्य मिळवण्यासाठी प्रयत्न करा, म्हणजे मग तुम्हाला खर्च करणं सोपं जाईल. हे एक सांगितलं. दुसरं सांगितलं भांडवल काय आहे, दुसरं आपल्याकडे आयुष्य, आयुष्य आहे आपल्याकडे. मग त्या आयुष्यामध्ये 6 तास झोप सांगितली होती आणि 6 तास भगवत चिंतन सांगितलं होतं, तर त्याच्याऐवजी झोपण्यामध्ये 6 तास न घालवता 4च तास झोप घ्या, तेवढीच माणसाला पुरेशी आहे. आणि भजन ध्यान इत्यादीसाठी 8 तास खर्च करा असं सांगितलं आहे. म्हणजे जितके कमी झोपल्याने काम भागेल तितक्यातच भागवावे आणि झोपेचा वाचलेला वेळ भगवंताच्या भजन ध्यान इत्यादीमध्ये खर्च करावा असं सांगितलंय. आणि हळूहळू ही मात्रा वाढवत जावी, कारण आपण येथे किती छान त्यांनी एक मोठं तत्व सांगून दिलेलं आहे बघा, की आपण येथे सांसारिक धनवैभव कमावण्यासाठी आलो नाही, तर आपण कशासाठी आलो आहे? परमात्म्याची प्राप्ती करून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. मनुष्याचा जन्म आपल्याला त्याच्यासाठी मिळालेला आहे. म्हणून दुसरा जो वेळ आहे त्याच्यातून जास्तीत जास्त वेळ आपण भगवत चिंतन आणि भजन ध्यान याच्यासाठी काढायचा आहे. आणि मग एकदा आपल्याला व्यापार धंदा करता करता भगवंताच्या नामाची, त्याच्या चरित्र आठवायचं, त्याचे गुण लीला कीर्तन आठवायचं, त्याची जर सवय लागली तर मग आपण जेव्हा अंथरुणावर पडू तेव्हा झोपताना सुद्धा आपल्याला त्याचीच आठवण येईल आणि मग आपण सतत त्याचं भजन करत राहू. आणि मग झोप म्हणजे काय असतं? झोप म्हणजे एक प्रकारचा आपला मृत्यूच असतो ना. आपण जेव्हा गाढ झोपेत असतो त्याच्यानंतर माहीत नाही आपल्याला आपले श्वास किती आहेत, आपण उठू की नाही उठू ते. मग रात्री झोपताना जर आपण त्याचं चिंतन करत करत त्याच्या लीला आठवत आठवत जर आपण झोपेच्या स्वाधीन झालो तर, आणि त्याच्यातच जर मृत्यू झाला आपला, तर मग आपल्याला दुसरा पुढचा जन्म आहे तो अधिक चांगल्या पद्धतीचा मिळेल. भगवंताच्याच भगवंताची प्राप्ती आपल्याला होईल असं त्यांनी इथे सांगितलंय. म्हणजे भजन, ध्यान, सत्संग, स्वाध्याय हे सगळं किती महत्त्वाचं आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतर हे करायलाच पाहिजे. म्हणजे मागच्या दोन श्लोकामध्ये ध्यानयोगासाठी त्यांनी काय काय करायचं हे अन्वय आणि व्यतिरेक पद्धतीने सांगितलं. काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, काय टाळायला पाहिजे, या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि अशा नियमांचे पालन करत असताना स्वरूपाचे ध्यान, स्वरूप म्हणजे काय, मी ब्रह्म आहे, माझं स्वचं रूप काय आहे, स्वरूप म्हणजे माझं स्वचं रूप काय आहे, तर मी ब्रह्म आहे, मी भगवंत आहे, मी त्याचाच अंश आहे. मग याचं ध्यान करता करता मग साधकाची स्थिती कशी होते ते आता 18व्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. यदा विनियते चित्तम आत्मन्येवावतिष्ठते निस्पृहः सर्व कामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. <clears throat> वश झालेलं जे चित्त आहे ज्यावेळी आपल्या स्वरूपातच स्थित होतं आणि तो स्वतः संपूर्ण पदार्थापासून निस्पृह होतो त्यावेळी तो योगी होतो. यदा विनियतम चित्तम आत्मन्येवावतिष्ठते, आत्मन्येवावतिष्ठते म्हणजे चित्त त्या भगवंतामध्येच लागलेलं आहे, स्वरूपामध्ये स्थित झालेलं आहे. मग त्या योग्याची अवस्था कशी होते हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की संसाराच्या चिंतनाने रहित झालेलं आहे त्याचं चित्त, संसाराचा तर विचार त्याच्या मनामध्ये येतच नाही आहे, स्वरूपामध्ये स्थित झालेला आहे तो योगी. आणि मग त्याच्यामुळे काय होतं तर त्याला जो आनंद मिळतो तो जो आनंद असतो तो अतिशय निरतिशय असा आनंद त्याला होतो. आणि हा आनंद त्याला कुठेही मिळालेला नव्हता. विषयांशी संयोग झाल्यानंतर असा आनंद त्याला कुठेही मिळालेला नव्हता. तो हा आनंद भगवंताशी चित्त लावल्यानंतर त्याला मिळालेला आहे. निस्पृह सर्व कामेभ्यो, आणि त्याची स्थिती कशी झालेली आहे तर तो जो योगी आहे, ध्यानयोगी, तो प्राप्त अप्राप्त, दृष्ट अदृष्ट, इहलौकिक पारलौकिक ह्या सगळ्या पदार्थापासून भोगापासून निस्पृह असतो. त्याला त्या कोणत्याही भोगामध्ये यत्किंचितही रस राहिलेला नाही आहे आणि त्याला योगी म्हणायचं. निस्पृह झालेला आहे तो. निस्पृह सर्व कामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. छान सांगितलं याच्यामध्ये. म्हणजे स्वरूपामध्ये स्थिर झालेल्या चित्ताची स्थिती कशी होत असते, आता त्याच्यासाठी पुढचं दृष्टांत देऊन ते आपल्याला समजावून सांगतात. 19वा श्लोक आहे.
यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युंजतो योगमात्मनः. ज्याप्रमाणे हालचाल नसलेल्या वाऱ्याच्या ठिकाणी यथा दीपो निवातस्थो, म्हणजे आता वारा हा तर सगळीकडे असतोच, पण ज्या ठिकाणी अगदी कमी आहे, शांत आहे, त्या ठिकाणी ठेवलेली दिव्याची ज्योत न हलता स्थिर राहते, तसं योग्याचं चित्त असतं असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे योगाचा अभ्यास करत असताना मनाला वश केलेल्या योग्याच्या चित्ताला अशी उपमा दिलेली आहे. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य, योग्याचं चित्त असं असतं, युंजतो योगमात्मनः. म्हणजे ज्याप्रमाणे हालचाल नसलेल्या वाऱ्याच्या ठिकाणी ठेवलेल्या दिव्याची ज्योत थोडी देखील हलत डुलत नाही, त्याप्रमाणे जो योगाचा अभ्यास करतो, ज्याचे मन स्वरूपाच्या चिंतनात लागलेले आहे आणि ज्याने आपल्या चित्ताला वश केले आहे, त्या ध्यानयोग्याच्या चित्तालाही दिव्याच्या ज्योतीची उपमा दिलेली आहे. यथा दीपो निवातस्थो. <coughs> मस्त. दुसरी गोष्ट असं की दिव्याचीच उपमा का दिली, तर दिवा हा प्रकाशमान असतो आणि योग्याचे चित्त तसंच परमात्म तत्वामध्ये नेहमी जागृत असतं. प्रकाश म्हणजे काय? ज्ञान. ज्ञान म्हणजे प्रकाश. ही जागृती सुषुप्तीपेक्षाही विलक्षण असते. म्हणजे त्यांनी सुषुप्ती म्हणजे आपल्या तीन अवस्था सांगितलेल्या आहेत, निद्रा, जागृती, निद्रा आणि सुषुप्ती. जागृती म्हणजे आत्ता आपण जे आहोत जागे आहोत आपण, आणि निद्रा म्हणजे झोपतो तेव्हा, आणि सुषुप्ती म्हणजे जेव्हा आपण गाढ झोपतो. मग जेव्हा आपण गाढ झोपतो तेव्हा आपल्याला कशाचीही जाणीव नसते, संसाराची निवृत्ती तेव्हा झालेली असते. आणि ध्यानयोग जो असतो त्याचं जेव्हा ध्यान लागतं, तो जेव्हा समाधी अवस्थेमध्ये जातो तेव्हा त्याचे सुद्धा संसाराची निवृत्ती झालेली असते. मग कोणाच्या मनात असं येईल की मग सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा म्हणजे समाधी का? तर तसं नाही आहे. समाधी वेगळी आणि सुषुप्ती वेगळी. सुषुप्तीमध्ये अविद्या असते, अज्ञान असतं, आणि समाधीमध्ये मात्र ज्ञान असतं. हा फरक आहे त्याच्यामध्ये. ज्ञान जागृत असतं आणि म्हणून मग त्याला त्याच्या समाधीला चित्तवृत्ती जागृत राहते त्या समाधीमध्ये, आणि म्हणून चित्तात स्वरूपाची जागृती असते. मी कोण आहे याचं त्याला भान असतं त्या समाधीमध्ये, मी ब्रह्म आहे याचं त्याला भान आहे. आणि जेव्हा आपण झोपलेलो असतो तेव्हा मी कोण आहे याचं आपल्याला भान नसतं, अज्ञान असतं त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी मात्र ज्ञान असतं. म्हणून त्यांनी याला काय म्हटलंय, योगिनो यत चित्तस्य यथा दीपो निवातस्थो, म्हणून याला त्यांनी दिव्याची उपमा दिलेली आहे. म्हणजे दिवा हा प्रकाशमान असतो, नंतर चंचलही असतो, दिव्याची ज्योत चंचल असते, पण ध्यानयोगी ती जिथे हवा नाही आहे जास्त त्या ठिकाणी ती ज्योत जशी स्थिर राहते, प्रकाशमान राहते, त्याप्रमाणे त्या ज्योतीप्रमाणे स्वभावाने चंचल असलेलं चित्त त्यानंतर मात्र ते ध्यानयोगामध्ये स्थिर होतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या अवस्थेत पूर्णता प्राप्त होत असते त्या अवस्थेचे वर्णन आता पुढील श्लोकात करत आहे. म्हणजे असा हा ध्यानयोगी पुढे पुढे चाललेला आहे, त्याची अवस्था परमात्म्यापर्यंत पोहोचण्याची झालेली आहे. आणि मग आता पुढे अजून त्याचं कसं म्हणजे अभ्यास करत असताना जी अवस्था त्याला प्राप्त होते त्या अवस्थेमध्ये त्याचं चित्त यत्रो परमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. म्हणजे योगाचा अभ्यास केल्याने ज्या अवस्थेत निरुद्ध झालेले चित्त उपरम पावते, तसेच ज्या अवस्थेत स्वतः आपण आपल्याला पाहत असताना आपण आपल्यातच संतुष्ट होत असतो. <laughs> कशी भाषा आहे याच्यामध्ये बघा, चैवात्मनात्मानं पश्यन्ना आत्मनि तुष्यती, आपणच आपल्यामध्ये संतुष्ट व्हायचं आहे, इतर कोणाशी त्याचा संबंधच नाही आहे. असा तो ध्यानयोगी स्वरूपामध्ये मनाला केवळ स्वरूपातच लावायचे आहे अशी त्याची धारणा झालेली असते. आणि ती धारणा झाल्यावर स्वरूपाशिवाय, स्वरूप मी सांगितलं स्वरूप, दुसरी कोणती वृत्तीच त्याच्या मनात उत्पन्न होत नाही. आणि मग त्यामुळे काय होतं, ध्याता ध्यान ध्येय ही त्रिपुटी सुद्धा त्याची संपून गेलेली असते. की मी कोणी ध्यान करणार आहे, माझं काहीतरी ध्येय आहे किंवा मी ध्याता आहे, ह्या सगळ्या गोष्टी सुरुवातीला जो जेव्हा मानतो तेव्हा त्याची अवस्था सुरुवातीची असते. पण जेव्हा ध्यातापण पण तो विसरून जातो, ध्यानाच्या वृत्तीलाही विसरून जातो, आणि मग तेव्हा मात्र त्याला ती समाधी प्राप्त होते. आणि मग असंप्रज्ञात नाही, संप्रज्ञात समाधी, संप्रज्ञात समाधी असं त्या समाधीला म्हणतात. एकनाथ महाराजांना किंवा आपल्या सगळ्या ह्या संतांना अशी समाधी लागायची. या समाधीला संप्रज्ञात समाधी, जी चित्ताच्या एकाग्र अवस्थेत होत असते. आणि या समाधीच्या दीर्घकालाच्या अभ्यासाने मग असंप्रज्ञात समाधी लागत असते. या दोन समाधीमध्ये फरक असा आहे की जोपर्यंत ध्येय, ध्येयाचे नाव आणि नाम नामीचा संबंध या ठिकाणी गोष्टी राहतात, या तिन्ही गोष्टी राहतात, तोपर्यंत संप्रज्ञात समाधी असते. बोलायला सुद्धा किती अवघड जातंय बघा या, पण ठीक आहे, आपल्या कानावर पडलं तर निदान आपल्याला माहिती होईल थोडीशी. याला चित्ताची एकाग्र अवस्था असं म्हणतात. आणि म्हणून जेव्हा नावाची स्मृती न राहता केवळ नामी राहतो तेव्हा ती असंप्रज्ञात समाधी होत असते आणि याला चित्ताची निरुद्ध अवस्था असं म्हणतात. यत्रो परमते चित्तन निरुद्धम योग सेवया. निरुद्ध अवस्था कशी आहे चित्ताची, तर अशी आहे. अवघड अवघड याच्यामध्ये खूप सांगितलंय. सबीज समाधी, निर्बीज समाधी. आता एवढं काही आपण खोलात शिरायला नको आहे, त्यामुळे पुढे जाऊया. <laughs> म्हणजे या श्लोकाचं सार जर काय बघायचं की आपल्याद्वारा आपल्याच ठिकाणी आपल्या स्वरूपाचा अनुभव हा योगी घेत असतो, स्वतःमध्ये संतुष्ट असतो तो, कारण त्याला परमात्म्याचा अनुभव आलेला असतो, अनुभूती आलेली असते. केवळ संसाराशी आपला संबंध मानण्यामुळे चित्ताच्या वृत्ती संसारात लागतात आणि ज्यामुळे त्या तत्वाची अनुभूती आपल्याला होत नाही, कारण आपण बहिर्मुख असतो, सतत संसाराशी आपलं लक्ष असतं संसाराकडे. परंतु हा जो ध्यानयोगी असतो याचा मात्र संसारापासून संबंध विच्छेद झालेला असतो आणि त्याला आपण आपल्या ठिकाणीच स्वरूपाचा अनुभव येतो, असा हा ध्यानयोगी असतो. आणि या ध्यानयोगामध्ये स्वरूपामध्ये रममाण झाल्याने जेव्हा मन स्वरूपात तदाकार होते तेव्हा त्याची समाधी लागते. त्या समाधीपासूनही जेव्हा मन उपरण होते तेव्हा योग्याचा चित्ताशी संबंध विच्छेद होत असतो आणि तो आपण आपल्यातच संतुष्ट होत असतो. म्हणजे मन, बुद्धी, इंद्रिय, शरीर या सगळ्याच्या पलीकडे तो गेलेला असतो. त्याच्या सगळ्या मनातल्या संपूर्ण कामना ह्या नष्ट झालेल्या असतात आणि त्यामुळे तो आपण आपल्यातच संतुष्ट असतो. यत्रो परमते चित्तं निरुद्ध योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. असा हा ध्यानयोगी आपण आपला आपणच आपल्या ठिकाणी संतोषाचा अनुभव करतो. आता त्यानंतर काय होत असते याचे विवेचन पुढील श्लोकातून करायचं आहे. होईल का एवढा श्लोक? सुखमात्यंतिकं यत्तद् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः. मग सुखमात्यंतिकम म्हणजे आत्यंतिक सुख, जे सुख अनंत आहे, अपार आहे, इंद्रियातीत आहे, इंद्रियांमुळे मिळणारं नाही आहे, बुद्धीने ग्रहण करण्यायोग्य पण नाही आहे, सुखमात्यंतिकम, आत्यंतिक सुख, यत्तद बुद्धिग्राह्यमतींद्रियम, म्हणजे बुद्धीनी पण ते मिळत नाही, अतींद्रियम म्हणजे इंद्रियांच्याही पलीकडचं आहे. आणि त्या सुखाचा ज्या अवस्थेत अनुभव करतो आणि ज्या सुखात स्थित झालेला हा ध्यानयोगी पुन्हा कधीही तत्वापासून विचलित होत नाही. एकदा त्याला ती स्थिती प्राप्त झाली की तो मग परत त्या स्थितीपासून कधीही ढळत नाही. ध्यानयोगी आपल्याद्वारा आपण आपल्यातच ज्या सुखाचा अनुभव करतो त्याला दुसरं सुख मग कुठलं वाटतच नाही. ह्या सुखाचा त्यांनी अनुभव घेतल्यामुळे अक्षय सुख असं त्याला म्हटलेलं आहे, आत्यंतिक सुख असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला सुखाचे प्रकार येतील आपल्या 18व्या अध्यायामध्ये. सात्विक सुख, राजस सुख, तामस सुख असे हे सुखाचे प्रकार येतील. त्याच्याही पलीकडचं हे आहे आत्यंतिक सुख. सात्विक सुख काय असतं की परमात्मविषयक बुद्धीच्या प्रसन्नतेने उत्पन्न होत असतं, की परमात्म्याविषयी दृढ भाव आहे ज्याचा आणि त्याचं भजन पूजन भक्ती केल्याने ज्याला सुख मिळतं त्याला सात्विक सुख असं म्हणतात. परंतु हे आत्यंतिक सुख उत्पन्न होत नसतं, तर हे स्वतः सिद्ध अनुत्पन्न सुख आहे. <laughs> असा फरक आहे. सात्विक सुख हे प्रयत्न साध्य आहे. प्रयत्नाने मला सात्विक स्वभाव धारण करावा लागतो आणि सगळ्या सात्विक गोष्टी कराव्या लागतात, मग मला जो सुखाचा अनुभव होईल ते माझं सात्विक सुख आहे. पण हे आत्यंतिक सुख त्याच्याही पलीकडचं आहे आणि हे काही आपोआप मिळतं आहे. भगवंताशी एकरूपत्व झाल्यानंतर हे आपोआप प्राप्त होतं. अतींद्रियम, आता या सुखाला इंद्रियातीत म्हणण्याचं काय तात्पर्य आहे की हे सुख राजस सुखाहूनही विलक्षण आहे. राजस सुख मी सांगितलं, सात्विक सुख झालं राजस सुख. राजस सुख म्हणजे काय की सांसारिक वस्तू मला मिळाल्या, एखादी व्यक्ती मला आवडते, तिच्याशी माझी भेट झाली, एखादा पदार्थ, एखादी परिस्थिती उत्पन्न झाली आणि त्याच्याद्वारे इंद्रियाद्वारे मी ते भोग घेतले सगळे, तर मग मला जे सुख होतं ते राजस सुख आहे. आणि राजसुखामध्ये पराधीनता असते. दुसरी व्यक्ती, दुसरी वस्तू, दुसरा पदार्थ, परिस्थिती हे सगळं लागतं राजसुखामध्ये, दुसरं काहीतरी लागतं, म्हणजे पराधीनता असते. पण ह्या आत्यंतिक सुखामध्ये पराधीनता नाही आहे. ह्या आत्यंतिक सुख इंद्रियांचा विषय नाही, इंद्रियच काय पण मन देखील त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मनाच्याही पलीकडचं आहे. म्हणून आपले शंकराचार्य म्हणतात ना, मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम.
की मन, बुद्धी, चित्त ह्याच्या पलीकडचं हे सुख आहे आणि हे सुख तर स्वकडून अनुभवायला येतं, म्हणून या सुखाला अतींद्रिय म्हटलं आहे. आता बुद्धिग्राह्य, बुद्धिग्राह्य आहे का हे? तर हे सुख तामस सुखाहूनही विलक्षण आहे. तामस सुख निद्रा, आळस, प्रमाद यांच्यापासून होत असतं. <clears throat> पण आता सुषुप्ती, आता मगाशीच आपण बोललो की गाढ निद्रा म्हणजे सुषुप्ती, याच्यामध्ये जे सुख मिळत असतं ते सुख सुद्धा त्याच्यामध्ये बुद्धी लीन झालेली असते, बुद्धी पण झोपलेली असते त्या ठिकाणी, तिथे काही ते आत्यंतिक सुख नसतं. आळस आणि प्रमादानेही सुख प्राप्त होते, परंतु त्यात बुद्धी योग्य प्रकारे जागृत राहत नाही, विवेक शक्तीही लुप्त झालेली असते. परंतु या आत्यंतिक सुखामध्ये मात्र बुद्धी जागृत असते, बुद्धी लीन होत नाही आणि विवेकही जागृत असतो, परंतु या आत्यंतिक सुखाला बुद्धी ग्रहण करू शकत नाही, कारण प्रकृतीचे कार्य बुद्धी प्रकृतीहून अतीत असलेल्या स्वरूपभूत सुखाला कशी ग्रहण करू शकेल? <laughs> आता अवघड गोष्टी आहेत ह्या सगळ्या, कितपत कळल्या मला माहीत नाही आणि मलाही कितपत कळल्या, पण मी जे इथे आहे ते तुम्हाला सांगते. येथे सुखाला आत्यंतिक सुख, अतींद्रिय आणि बुद्धिग्राह्य असं म्हटलेलं आहे. हे सुख सात्विक, राजस आणि तामस सुखापेक्षाही विलक्षण आहे, गुणातीत स्वरूपभूत असं हे सुख आहे. याला अत्यंत सुख असं म्हणतात आणि हे याचा अनुभव या ध्यानयोग्यानी घेतलेला असतो. वेत्ती यत्र न चैवायम स्थितश्चलति तत्वतः सुखमात्यंतिकम यत्तत् बुद्धिग्राह्यमतींद्रियम बघितलं आपण. आता वेत्ती यत्र न चैवायम स्थितश्चलति तत्वतः, हा जो ध्यानयोगी असतो हा आपल्याद्वारेच आपण आपल्या सुखाचा अनुभव करतो आणि सुखात स्थित झालेला तो कधीही किंचित मात्रही विचलित होत नाही. या सुखाची अखंडता निरंतर आपोआप त्याच्याकडे कायम राहतं. हे सुख कधी त्याच्यापासून जात नाही. आपले सुख दुःख कसे असतात? आगमापायिनो नित्यास, येणारे आणि जाणारे असे असतात. पण याचं जे सुख आहे हे मात्र अखंड आणि निरंतर राहणारं असं हे आहे. आता याच्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलंय बघा इतिहासातलं, की जसं म्हणे आपले जे हे होते कोण, शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज. संभाजी महाराजांना कैद केलं होतं या मुसलमानांनी आणि काय केलं होतं, कपटाने त्यांना कैदेत ठेवलं आणि त्यांना मुसलमान धर्माचा स्वीकार करायला सांगितलं होतं. पण जेव्हा संभाजी महाराजांनी मुस्लिम धर्माला स्वीकारायला नकार दिला तेव्हा मुसलमानांनी किती त्यांचा छळ केला. आपण सगळ्यांनी ते पुस्तक वाचलं असेल, कुठलं हो?
अच्छा, ते का अजून दुसरं कुठलं? तर शिवाजी महाराजांचं चरित्र जर वाचलं असेल आपण तर त्याच्यामध्ये आहे, संभाजी महाराजांनी मुस्लिम धर्माला स्वीकारण्यास नकार दिला आणि जेव्हा मुसलमानांनी किती छळ केला, त्यांचे डोळे फोडले, त्यांच्या अंगावरील कातडी काढली, तरी देखील ते हिंदू धर्मापासून यत्किंचितही विचलित झाले नाही. म्हणजे त्यांनी ते दृढ निश्चय त्यांचा होता की मी माझ्या धर्माला सोडणार नाही. मनुष्य जोपर्यंत आपल्या मान्यतेला स्वतः सोडित नाही तोपर्यंत त्याला दुसरा कोणीही त्यापासून सोडवू शकत नाही. कितीही त्रास झाला तरी सुद्धा जर आपल्या मान्यतेलाच कोणी दुसरा सोडू शकत नाही तर मग ज्याला वास्तविक सुख प्राप्त झाले आहे त्या सुखापासून दुसरा कोणी कसा सोडवू शकतो आणि तो स्वतःही त्या सुखापासून कसा विचलित होऊ शकतो? होऊ शकत नाही. म्हणजे ते हे जे त्यांनी इथे दिलंय ना की वेत्ती यत्र न चैवायम स्थितश्चलती तत्वतः, की हा जो ध्यानयोगी असतो हा पुन्हा कधीही तत्वापासून विचलित होत नाही, त्या परमात्म तत्वापासून तो कधीही विचलित होत नाही. म्हणजे मनुष्य त्या वास्तविक सुखापासून, ज्ञानापासून, आनंदापासून कधीही विचलित होत नाही. यावरून असे सिद्ध होते की मनुष्य सात्विक सुखापासून विचलित होतो, त्याचे समाधीपासूनही व्युत्थान होत असते, परंतु आत्यंतिक सुखापासून अर्थात तत्वापासून तो कधी विचलित आणि व्युत्थित होत नाही, कारण त्याच्या ठिकाणी तत्वाविषयी असलेला परपणा, भेद, भिन्नता इत्यादी नष्ट झालेला असतो आणि आता तो केवळ तोच तो शिल्लक राहिलेला असतो. आता तो विचलित अजिबात होत नाही. जेव्हा जडतेचा किंचित मात्रही संबंध राहत असतो तेव्हाच तो विचलित होतो. जोपर्यंत जडतेचा संबंध राहत नाही तोपर्यंत तो एकरस राहू शकत नाही, कारण प्रकृती सदा क्रियाशील राहत असते. त्या चैतन्य तत्वाशी त्याची ओळख म्हणजे तो स्वतः चैतन्य झालेला आहे. नुसती ओळखच नाही, नुसती ओळख म्हटलं तर मग भेद राहील त्याच्यामध्ये, अभेद झालेला आहे परमात्म तत्वाचा आणि त्या ध्यानयोगाचा एकमेकांशी परस्पर संबंध असा आहे की तोच तो झालेला आहे, चैतन्याचा पुतळाच तो झालेला आहे. <laughs> चैतन्याचा पुतळा ज्ञानोबा माझा, ते आहे ना ज्ञानोबा माझा, तर असा हा चैतन्याचा पुतळाच झालेला असतो. हा जो योगी असतो हा ध्यानयोगी असतो. त्या ध्यानयोगाचा आपण बघतोय. आता ध्यानयोगी तत्वापासून विचलित का होत नाही याचे कारण आता पुढील श्लोकात सांगतात, तो फक्त मी वाचून ठेवते.
यल्लब्ध्वा चापरल्लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. म्हणजे ज्या लाभाची प्राप्ती झाल्यानंतर त्यापेक्षा अधिक कोणताही दुसरा लाभ तो मानत नाही आणि ज्यात स्थित झाल्यावर तो अत्यंत दारुण दुःखानेही विचलित केला जाऊ शकत नाही, असा हा ध्यानयोगी असतो. सहावा अध्याय होईपर्यंत आता असंच आहे, आपल्याला खूप खूप अवघड अवघड सगळं ऐकावं लागणार आहे आणि छान आहे पण सगळं. तर अशा ह्या ध्यानयोगाला आपण नमस्कार करूया आणि या ठिकाणी आता मी थांबते. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.